मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी धोक्याची घंटा. युनायटेड इन्शुरन्स कंपनीने शेतकऱ्यांचे हजारो रु- कोटी रुपये पळवले. बहात्तर तासाच्या आत दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रुपये रोजी शेतकऱ्यांनी पीक नुकसानीची पूर्वसूचना कंपनीला दिली होती. बहात्तर तासाच्या आत सूचना दिल्यानंतर कंपनीद्वारे सर्वे देखील करण्यात आला, परंतु शेतकऱ्यांना केवळ पाच ते सहा हजार हेक्टरी पैसे दिले. जे नियमानुसार कालगणना जर केली असती, त्या दाव्यांची गणना जर केली असती तर शेतकऱ्याला पंचवीस ते तीस हजार रुपये प्रति हेक्टर एवढे पैसे मिळणे अपेक्षित होते. परंतु शेतकरी अशिक्षित असल्यामुळे पीक विमा कंपनीने याचा गैरफायदा घेतला आहे आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे हजारो कोटी रुपये ही कंपनी पळवायच्या मागं आहे. त्यामुळे बळीराजा, तूच तुझा तारणहार आहेस. आता जिल्हा कृषी अधिकारी साहेब तसेच जिल्हा अधिकारी साहेब यांना दाव्याची गणना योग्य प्रकारे झालेली नाही, डॉकेट I डीद्वारे झालेली नाही अशी तक्रार देऊन आपल्यावर झालेल्या अन्यायाबद्दल दाद मागा.